आज <clears throat> मी आवर्जून आप्पासाहेबांना म्हटलं का मी येणार आहे आणि त्याचं निमित्त होतं आप्पासाहेबांनी आईच्या निधनानंतर जे त्या प्रसंगाचं शब्दांकन केलं ते एवढं हृदयस्पर्शी आहे, ते एवढं भावविव्हळ करणारं आहे की ते वाचणाराच ते अनुभूती फक्त घेऊ शकेल. खरं तर एक गंमत आहे की आपण काही नात्यांच्या बद्दल अत्यंत पझेसिव्ह असतो. दीदी, मला वाटतं खरं तर त्याला मराठीतला उत्तम शब्द आपण हळवे असतो. आणि हळवा असण्याचं कारण असं आहे की तो आपल्या मानवजातीचाच नाही तर सर्वच सजीवांचा एक अंतप्रेरणा आहे की जेव्हा आपल्याला अपत्य होतं तेव्हा त्या अपत्याचे आईवडील केवळ आणि केवळ त्या अपत्यांच्यासाठी जगायला सुरुवात करते. जोपर्यंत मुलबाळ नाही तोपर्यंत ठीक आहे, मजा असते तरी काय. मुलं झाली की त्या आई वडील आपलं संपूर्ण जगणं त्या लेकरांच्यासाठी करत असतात. त्यातून जो एक जिव्हाळा निर्माण होतो, त्यातून जे एक प्रेम निर्माण होतं, ते प्रेम एवढं घट्ट घट्ट होत जातं की त्यातून पॉझिटिव्हनेस येतोच येतो, परंतु एक हळवेपणही जन्माला येतं. मी दारावर आलो त्या दिवशी आप्पासाहेबांनी मला ते पुस्तक दिलं. आप्पासाहेब, ह्या धावपळीमध्ये मी थोडंसं ते बाजूला ठेवलं, परंतु जेव्हा थोडासा निवांत झालो तेव्हा ते वाचलं आणि वाचून झाल्यानंतर मला राहवलं नाही, मी तुम्हाला फोन केला. मराठी साहित्यामध्ये मी गेली 40 वर्ष मुसाफिरी करतोय. मी तसं इंग्रजी साहित्याचा विद्यार्थी आहे, इंग्रजीचा प्राध्यापक होतो, इंग्रजी साहित्यही विपुल वाचलेलं आहे. म्हणजे अगदी मॅक्झिम गोर्कीच्या मदरपासून तो मराठीतल्या साऱ्या लेखकांनी आईच्या बद्दल जे जे लिहिलंय ते मी वाचलेलं आहे. परंतु आप्पासाहेब, तुम्ही आईच्या पार्टिंगबद्दल, आई तुमच्यापासून दूर होतानाचा जो एक प्रसंग आहे त्याच्याबद्दलचं जे शब्दांकन केलं ते मराठीत नाही आलं बरं का अजून, असं कधी नाही आलं. आईच्याबद्दल बरंच आलं. आमच्या फमूची एक फार सुंदर कविता आहे आई नावाची. फमू शिंदे नावाचे मोठे आमचे मित्र आहेत, कवी आहेत. त्यांनी फार कमी शब्दात सुंदर सांगितलं होतं की आई हे काही केवळ नाव नसतं, आई हे काही केवळ नाव नसतं, ते घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आणि जेव्हा एक गावच उठून जातं तेव्हा जे काही ओसाडपण येतं आपल्या अंतःकरणामध्ये दाटून, जे काही हुरहुर दाटून येते, ती हुरहुर कोसळण्याच्या अगोदर जे घडलं ते शब्दांकित करणं एवढं सोपं नसतं, ते धाडसाचं असतं. मला आप्पासाहेबांमधलं अत्यंत हळवं मन, त्यांची तरल अशी संवेदनशीलता, खरं तर जेव्हा प्रचंड मोठा आघात होतो ना, ते शब्दबद्ध करणं कठीण असतं. दीदी, आप्पासाहेबांनी ते शब्दांकित करताना सांगितलंय की हे घडत होतं आणि मी फक्त हंबरडा फोडत होतो. मी वारंवार आईच्या नावाने उमाळा दाटून येत होता आणि मी रडत होतो. परंतु आप्पासाहेब, बरं केलं, यानंतर तुम्ही ते शब्दांकित केलं. ज्या माऊलीने, ज्या ममतेनं आपल्याला वाढवलं, लहानाचं मोठं केलं, तळ हातावरचा फोड म्हणून जपलं, त्या मातेचं आपल्या हातामध्ये असताना आपल्यामधून सुटून जाणं, अगदी आपल्या कवेमध्ये असताना निघून जाणं, हे किती क्लेशदायक, किती वेदनादायक, किती यातना देणारं असू शकतं. तो अनुभव आप्पासाहेबांनी घेतला. खरं तर असा अनुभव घेतल्यानंतर तो पुन्हा लिहिता येत नसतो बरं का, एक लेखक म्हणून सांगतो. तुम्ही उत्तम प्रकारे तो शब्दांकित केलात या. आणि तो करत असताना तुम्ही जे वेगवेगळे कंगोरे आईसाहेबांचे सांगितलेत, मला त्यातली एक गोष्ट फार सुंदर आवडली की त्यांचं धार्मिक असणं आणि धार्मिक असण्यातून त्यांच्या ठाई निर्माण झालेल्या श्रद्धा, अगदी हृदय हेलावून टाकणारा एक प्रसंग त्याच्यामध्ये आप्पासाहेबांनी फार कमी शब्दात सांगितलाय. मी नवं घर बांधलं, आईसाठी सुंदर खोलीही केली परंतु आई मात्र तिथं राहिल्या नाहीत. तर जुन्या घरात ज्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या जोडीदाराला म्हणजे आप्पासाहेबांच्या वडिलांना अखेरचा निरोप दिला, जिथे त्यांनी शेवटचा श्वास घेतला, आईने आयुष्यभर त्या खोलीमध्ये राहणं पसंत केलं. मला वाटतं ही जी काही एक श्रद्धा आहे, ही जी काही निष्ठा आहे, तो भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. खरं तर एक गोष्ट खूप लोकांच्या लक्षात येत नाहीये की आपल्या या समाजामध्ये सर्वात कष्टाचा जीव कोणता असेल तर तो ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये राबणाऱ्या आमच्या ज्या कष्टकरी माता भगिनी आहेत, तो सर्वाधिक दुःखी जीव आहे, तो सर्वाधिक कष्टाचा जीव आहे. आपण जेव्हा आबाळीमध्ये असतो, आपण जेव्हा दारिद्र्यात असतो, आपण जेव्हा कष्टामध्ये असतो, तेव्हा त्या आईबापाचे कष्ट आपल्याला जाणवत नाहीत. पण जेव्हा आपल्याला त्यांच्यामुळे थोडंसं दोन दिवस सुखाचे येतात, आपण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा त्यांनी झेललेल्या कष्टाचं आपण थोडंफार म्हणजे अवलोकन करू शकतो, आपण त्याचं मूल्यमापन करू शकतो, बघू शकतो. आप्पासाहेब, सहज मी तुमच्या दुःखाशी जोडला गेलो तुमच्या वाचनातून, म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा माझी आई गेली तेव्हा मला का कोणास ठाऊक असं वाटलं का ज्या शेतामध्ये आईने खुरपलं, ज्या शेतामध्ये तिनं बिया लावल्या, ज्या शेतामध्ये तिने तण काढलं, ज्या शेतामध्ये तिने घाम गाळला, मला असं वाटलं की तिथेच आपण तिचं काहीतरी स्मारक केलं पाहिजे. कदाचित नितीनरावला माहीत आहे, मी माझ्या आईचं स्मारक शेतामध्ये केलेलं आहे. मला वाटतं ही जी जाणीव आहे, ही जाणीव जेव्हा प्रत्येक मुलांच्या मध्ये उगवेल, ही जाणीव नव्यानं जे आमच्या कुटुंबाचं डिस्ट्रक्चरायझेशन होत आहे, जे विखंडन होत आहे, खरं तर संपूर्ण जगामध्ये भारतीय कुटुंब व्यवस्था लौकिकाला एवढ्यासाठी पावलेली आहे का ही कुटुंब अखंडपणे आजही प्रेमाने एकत्र राहतात. ती एकत्र राहतात म्हणून आमची खेडी जिवंत आहेत. भारतीय खेड्यांचं कोडं जगातल्या भल्या भल्यांना पडलं. मार्क्स नावाच्या मोठ्या तत्ववेत्ता म्हटला, कळत नाही why the Indian villages are so sustainable. काय त्याच्या सातत्यपूर्ण अर्थपूर्ण असण्यापाठीमागचं रहस्य, आम्ही हे जे नातं जोपासलंय, हे जे दृढ केलंय, हे जे वाढवलंय त्याच्यामध्ये.
तुम्ही आईंच्या कष्टाबद्दल तर सांगितलंच की वडिलांच्या पश्चात दीर्घकाळ एवढं सारं कुटुंब सांभाळणं. आप्पासाहेब तुमच्यासारखा या देशाच्या वैभवामध्ये भर घालणारा, साहसी खेळ प्रकारामध्ये पॅराग्लायडिंगमध्ये देशाला सुवर्ण पदक मिळवून देणारा, देशाला रजत पदक मिळवून देणारा, देशाला कांस्य पदक मिळवून देणारा एक प्रतिभावंत पुत्र ज्या आईने दिला, ज्याचा गौरव राज्य सरकारनं शिवछत्रपती अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन केला. मला वाटतं त्या मातेचं कुटुंबाला सोडून जाणं हे हेलावून टाकणार आहे. आपण आपल्याला शक्य आहे तेवढी सेवा जरूर केलीत. ते लिहित असताना देखील आप्पासाहेबामधला सामाजिक कार्यकर्ता जिवंत असल्याचं मला जाणवलं. आप्पासाहेब म्हटले, जर कदाचित देवळालीला एखादा MD MBBS doctor असता, इथे एखादं उपजिल्हा रुग्णालय असतं, तर कदाचित आईला लवकर वैद्यकीय उपचार मिळाले असते. आप्पासाहेब या अख्ख्या देशाची खंत आहे. आपल्या लोकसंख्येच्या प्रमाणात जेवढे उच्च विद्याविभूषित डॉक्टर्स आपल्याला उपलब्ध पाहिजेत ते आजही उपलब्ध नाहीत. तरी तुलनेला मला वाटतं बऱ्यापैकी फरक होतो आहे, परंतु ह्या अजून खेड्यापाड्यापर्यंत यायला काही काळ लागेल. परंतु तरी देखील तुम्ही ज्या डॉक्टरांच्या बद्दल लिहिलंय, मला त्या डॉक्टरांचाही अभिमान वाटतो का त्यांनी जी तत्परता दाखवली, तुमच्या सोबत येऊन त्यांनी जे काही प्रयत्न केले, त्यांच्या परीने जे करता येतील ते. मला वाटतं आपल्या ग्रामीण भागातील माणसामधला हा जिव्हाळा, हे प्रेम हे आजही टिकून आहे आणि हे आपलं मोठं सामर्थ्य आहे. आई गेल्यानंतर आईच्या अंत्ययात्रेला उपस्थित राहून तुमच्या दुःखात सहभागी होणारी हजारो माणसं, त्यानंतरही तुमच्या दारावर येऊन तुमचं सांत्वन करणारी शेकडो माणसं, मला वाटतं आप्पासाहेब हे आपलं वैभव आहे. तुम्ही त्या वैभवाचे धनी आहात हे समजून घ्या आणि त्याचंही पुण्य तुमच्या पदरामध्ये त्या मातोश्रीमुळे पडलेलं आहे. मला वाटतं त्याची फार उत्तम जाणीव तुम्ही या सर्व पिढीला करून दिलीत. मी तुमचं कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. तुम्हाला या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.